हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पांझरा नदीपात्रात 12,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या वरील बाजूस असणाऱ्या पांझरा, मारणगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा येवा वाढल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा येवा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे निम्न पांझरा मध्यम प्रकल्पात 12,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग रात्रीपासून सोडला. या विसर्गामुळे आपत्कालीन परिस्थितीबाबत आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी आज आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. तसेच शहरातील वीर सावरकर पुतळ्यासमोरील छोट्या पुलावर पाहणी केली. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पांझरा नदीच्या ठिकाणी नाल्याजवळील घरांना अतिक्रमण विभागाकडून आज जाहीर सूचना देण्यात आलेली असून मनपाने जवळच्या शाळेमध्ये पर्यायी व्यवस्था केलेली आहे. तसेच आवश्यक त्या परिस्थितीत साहित्य व साधनांसह सज्ज राहण्याचे आदेश आयुक्त दगडे पाटील यांनी दिलेत. यदाकदाचित पूर परिस्थिती निर्माण झाल्यास आवश्यक ते वैद्यकीय व्यवस्था, पुनर्वसन व्यवस्था व आपत्कालीन व्यवस्था सुसज्ज ठेवण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना बैठकीत देण्यात आल्या आहेत. तसेच यासाठी क्षेत्रनिहाय अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.
मोहम्मद इस्माईल, रईस अहमद, शाहिद अन्सारी, सलीम अन्सारी, आदिल पठाण, इक्बाल शाह, सौद सरदार, इद्रिस शेख.